राज्य शासनाने दिवाळी काळात संपावर गेलेल्या आशा सेविकांना नऊ नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी दोन हजार बोनस तसेच आशा सेवकांना सात हजार तर गटप्रवर्तकांना दहा हजार रुपयांच मानधन देण्याचं राज्य शासनाने अजूनही आश्वासन पूर्ण न केल्यामुळे सिटूच्या नेतृत्वात आशा सेविकांनी ने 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 बारा जानेवारी पासून बेमुदत आंदोलन सुरू केलं होतं दोन दिवसा अगोदर आशा सेविकांनी महापालिकेच्या प्रवेशद्वारावर धरणे आंदोलन करत केंद्रीय अर्थसंकल्पाची प्रतिकात्मक प्रत जाळून शासनाचा निषेध केला होता परंतु अजूनही राज्य शासनाने मागण्या मान्य न केल्याने आज अमरावती जिल्ह्यातून पाचशे आशा सेविका आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या घरावर जाण्यासाठी निघाल्यात सध्याकाळी सात वाजण्याच्या अमरावती मुंबई एक्सप्रेसनं या महिला रवाना झाल्यात मुख्यमंत्री यांच्या वाढदिवसाच्या दिवशीच ते त्यांच्या घरावर प्रलंबित मागण्यांसाठी आंदोलन करणार आहेत अशी प्रतिक्रिया आशा सेविकांनी दिली आहे न्यूज नेटवर्क अमरावती गेल्या बारा तारखेपासून आमचा संप चालू आहे आणि आम्ही मागेही सप्टेंबर महिन्यामध्ये संप केला होता पण तेव्हा मुख्यमंत्री यांनी आम्हाला सात हजार आशा वर्करांना सात हजार रुपये गट प्रवर्तकांना दहा हजार रुपये असे कबूल केले होते पण त्यांनी अद्यापही अजूनपर्यंत जी आर काढला नाही त्यामुळे आता आम्ही सर्व पाचशे आशा मुंबईला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या घरावर ठिया आंदोलन करणार आहे त्यासाठी आम्ही झाला त्यांनी आमचा जिया जोपर्यंत काढत नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्या घरापासून उठणार नाही हे आम्ही निश्चय केला आहे आम्ही आमच्या आम्ही खूप दिवसापासून संप करत आहे बारा तारखेपासून संप चालू आहे आणि आमची सात हजार रुपये वाढ केली होती पण ते अद्यापही दे देण्यात आलेली नाही आहे आणि जी आर काढलेला नाही आहे आणि गटप्रवर्तिकेला दहा हजार रुपये मान्य के मान्य केले होते पण त्यांचंसुद्धा जी आर काढलेलं नाही त्यासाठी आम्ही ठाणेला ठाण्याला जाणार आहे आणि बेमुदत संप करणार आहे आम्ही आम्ही आमच्या मागण्या जो जी आर घे सांगितलं त्यांनी ऑक्टोबरमध्ये जो आम्ही मोर्चा केला होता आंदोलन केलं होतं बावीस दिवसाचं त्यामध्ये त्यांनी आम्हाला जी आर लागू केला म्हणजे सांगितलं होतं आम्ही जी आर करू म्हणून सात हजार रुपये अशा सांगितलं होतं आणि दहा हजार रुपये गटप्रवर्तकांना सांगितलं होतं परंतु अद्यापही एवढे दोन बने उलुटून गेले अद्यापही त्यांनी आल्या कुठला जी आर काढला नाही त्या मागण्यासाठी आम्ही मुख्यमंत्र्यांचा वाढदिवस आहे त्यानिमित्त त्यांना साकडं घालायसाठी चाललेला आहे तर तरी त्यांनी आमचा साकडं मान्य करावं आहे आम्ही तिथे उपोषणाला बसतात